पायाचा पस झाला होता, खूप मला त्रास होता, म्हणून इथं आलो आम्ही कापडणीस सरांकडे.
किंवा पहिले आम्ही खूप कंटाळलो होतो, तिकडे चक्कर मारून नवसारीला ऑपरेशन झालं होतं, तर तिथं सेप्टिक पण झालं होतं, खूपच आम्हाला त्रास झाला. पण इथं आम्हाला आल्यापासून खूपच चांगलं वाटलं. सरांनी पहिले सेप्टिक पण व्यवस्थित केलं आणि नंतर मग ऑपरेटची तारीख दिली, ऑपरेट केलं.
जेव्हा काही कारणामुळे प्रथम सर्जरी केलेली सर्जरी फेल होते किंवा बोन खराब असतात किंवा इन्फेक्शन होतो, त्यामुळे आपल्याला पहिली केलेली सर्जरीचे इम्प्लांट काढून नवीन इम्प्लांटेशन करावं लागतं. त्याला रिव्हिजन सर्जरीज म्हणतात. त्याला मल्टिपल रिझन्स आहेत. तर आपण आता ज्या आजींबद्दल बोलतो, यांची पहिली सर्जरी होऊन साधारण 2 वर्ष झाले. सर्जरीनंतर शी डेव्हलप इन्फेक्शन, पण त्या इन्फेक्शनमुळे आजी 2 वर्ष बेड रिडन होते, couldn't able to walk, continue पायातनं पू येणे. त्यांना आपण आता मध्ये दोनदा भूल देऊन गुडघा ओपन करून सगळा पू धुतला, त्याला आम्ही डिब्राइडमेंट आणि लवाज म्हणतो, तो वॉश केला, इम्प्लांट काढले, जुने इम्प्लांट, नवीन स्पेसर म्हणून सिमेंटचे टेम्पररी इम्प्लांट टाकले आणि जेव्हा त्यांचे ब्लड टेस्ट, सेल काउंट, आमचे जे पॅरामीटर असतात ते नॉर्मल झाले आणि पू येणं पूर्णपणे बरं झालं for period of 3 months, मग त्यांना आपण आता रिव्हिजन सर्जरी केली. तर रिव्हिजन सर्जरीमधले चॅलेंजेस हे असतात, जेव्हा आम्ही नॉर्मली प्रथम सर्जरी करतो तेव्हा आम्ही गुडघ्याचा जो खराब झालेला भाग असतो हा तो काढून टाकतो आणि we give it shape like this, ज्यावर एक्झॅक्टली इम्प्लांट फिट होतात on both sides, on femur आणि टिबिया. आत्ता प्रॉब्लेम काय होतो, इन्फेक्शनमुळे जंतूंनी नवीन दोनदा तीनदा वॉश केल्यामुळे हा जो सरफेस आहे हा डॅमेज होऊन जातो. आधीच्या केसमध्ये वरच्या मांडीच्या हाडाचा हा मागची बाजू पूर्ण वॉल खराब झालेली आहे, ही वॉल पूर्ण खराब झाली होती. मग त्यांना आपण जॉन्सन अँड जॉन्सनची रिव्हिजन सर्जरीची इम्प्लांट वापरले. जो जो बोनचा पार्ट खराब आहे तो तो आपल्याला इम्प्लांट एक्स्ट्रा लावावा लागतो, तर त्याला मी ऑगमेंट म्हणतो. With God's grace she is doing well. आता आपण त्यांना पूर्ण वजन देऊन चालणं चालू केलं. त्यांचा दुसराही पाय इन्फेक्ट आहे, अजून 15 दिवस एक महिन्याने वेन हा जॉईंट पूर्ण रिकवर होईल, मग आपण त्यांचा दुसरा जॉईंटही करणार आहोत.
आणि जवळजवळ 90% पेक्षा जास्त म्हटलं, 100% म्हटलं, आज रिपोर्ट चांगला भेटला हा सरांचा. सरांबद्दल तर आम्ही एकदम आभार मानतो सरांचे की बा आम्हाला एक देवच भेटले सर, म्हणजे एक देवच भेटले असं समजायचे आम्हाला.